बोला मित्रांनो, झालं का जेवण? काय चाललं काय नाही सांगा. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झाले का सांगा. काय चाललं काय नाही सांगा. मित्रांनो बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला, आपण आलेलो आहे मळ्यामध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं, झालं का जेवण? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, वरती 14 नंबर आलेले. जेवण झालं का मित्रांनो? शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का? काय मेनू होता काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. बोला, लाईक करा. आम्ही बोलायला लागलो भाऊ. बोला. साहेब बोला. काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा. बोला ताई, काय चाललं? झालं का जेवण? साहेब राम राम म्हणतात आणि आपल्या ताई म्हणतात, आणि आपल्या ताई म्हणतात नमस्कार दादा. आणि 2 नंबर लाईक केलं. साहेब जेवण झालं का भाऊ असं म्हणतात. झालं ताई जेवण. आणि नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी म्हणतात ताई आपल्या. धन्यवाद. राम राम म्हणतात ताई. धन्यवाद ताई. जय श्री राम म्हणतात. Okay okay. बोला सर्वांनी. आम्ही मळ्यामध्ये आहे ताई. बोला, जेवण झाले का सगळ्यांचे? काय मेनू होता काय नाही सांगा मित्रांनो. बोला. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, जेवण झाले का?
ताई, पाणी न्यायला आलेलो आहे आम्ही. बोला, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा, मोटर चालू केलेली आहे आपण.